गॅस गळती झाल्यानं पिंपरीतील बौद्धनगर परिसरात दुर्घटना, 5 जण जखमी. गॅस गळती होऊन झालेल्या स्फोटात 5 जण जखमी झाले असल्याची धक्कादायक घटना आज सकाळी 5:45च्या सुमारास पिंपरीतील बौद्धनगर परिसरात घडली आहे. या घटनेत मिळालेल्या माहितीनुसार 5 जण गंभीर जखमी झाले. घटनेतील जखमींची नावं पुढीलप्रमाणे: मनोज कुमार वयवर्ष 19, धीरज कुमार वयवर्ष 23, गोविंद राम वयवर्ष 28, राम चेलाराम वयवर्ष 40 आणि सत्येंदर राम वयवर्ष 30, सर्व राहणार बौद्धनगर बिल्डिंग नंबर 16च्या मागे पिंपरी. तर जखमींवर YCM येथे उपचार सुरू आहे. याबाबत पिंपरी चिंचवड अग्निशामक केंद्राला कोणतीही माहिती नागरिकांनी दिलं नसल्याचंही समोर आलंय. तर गॅस गळती होऊन या गॅसचा आगीशी संपर्क आल्यानं हा स्फोट झाला अशी शक्यता वर्तवण्यात येते.